हॅलो फ्रेंड्स, तर आज आहे संडे आणि बाहेर काहीतरी खावंसं वाटलं म्हणून आम्ही गेलो आजीची भेळपुरी खायला. panipuri आणि भेळपुरी खूप छान असते आणि नेमकी तिथं सेटअपच मांडत होते आजी. वाजले होते 5 होते की केव्हा डिश तयार होईल.
आज लेट झालं, लेट नाही, लेट झालं.
आम्ही हा लेट झालं ना, ते जर म्हटलं आम्ही वेळेनुसार आलो.
ते घरी थोडं काम करीत होतो दुसरं, या कामाला लगेच टाइम होता.
तर आजीचं सेटअप मांडण्याची गर्दी चालू होती, कारण खूपच हळूहळू लोकांची गर्दी वाढत चाललेली होती आणि त्याच्यामुळं ऑलरेडी त्यांना आज उशीर झाला सेटअप मांडायला.
काय होऊन जातं ते
तर ह्या आजी स्वतःच घरी शेव भेळ बनवत असतात, त्याच्यामुळे त्यांची ताजी शेव भेळ असते आणि त्या जे भेळपुरी बनवत असतात त्यात मटेरियल खूप जास्त असतो. म्हणजे मी इतर ठिकाणी जे खाल्लं आहे त्याच्यात मुरमुरे जास्त आणि फरसाण कमी असतं, तर इथं आजीकडे तसं नाही आहे. त्या भरभरून असं फरसाण टाकतात आणि त्याच्यामुळं टेस्ट पण छान येते त्यांची. इथे शेव आहे, पुऱ्या आहे, त्याच्यानंतर कुरमुरे आहेत. तर कुरमुरे कमी आणि फरसाण जास्त वापरतात. चिंचेचं पाणी आहे, त्याच्यामुळं टेस्ट छान येते. चिंचेचं आणि पुदिन हरा पाण्यामध्ये त्यांनी ती थोडीशी बुंदी मिक्स केली. बुंदी म्हणजे ती तिखटच असेल आणि त्यात बर्फाचा तुकडा टाकलेला आहे, म्हणजे पाणी थंड लागतं छान. टोमॅटो कट केलेले आहे, कांदा कट केलेला आहे. तर हे सगळं ऑलरेडी मटेरियल त्या घरूनच बनवून आणतात आणि मग इथं आल्यानंतर या गाड्यावर सेट मांडतात. पहिले देवाला नैवेद्य का आजी?
हा हा, कोणाचं पोट नको दुखायला.
panipuri panipuri panipuri.
पहिलं देवाला नैवेद्य, मग आपलं ते मग आपण एवढं खातो, त्याला काय एक पुरी द्यायची.
आणि द्यायलाच पाहिजे, आपण घरी नाही देत का?
पहिल्यापासून आहे आमचं. जशी गाडी लावतो तसं आज 20-30 वर्ष झाली.
किती वर्ष झाले?
20 वर्ष होती.
तर आजीला हा गाडा टाकून 30 वर्ष झाले, म्हणजे 30 वर्षापासून ते panipuri, भेळपुरी, शेवपुरी लावतात आणि यांची टेस्ट तेव्हापासून टिकून दिसते, कारण गर्दी खूप असते इथे. आणि आता चला आम्ही टेस्ट करून बघणार आहे. माझा आता हा सेकंड टाईम आहे, मी दुसऱ्यांदा आले इथे. मला इथली panipuri खूप आवडली, म्हणजे ते पाण्याची टेस्ट जी असते ती खूप छान असते. पुदिन हरा, चिंचेचं पाणी यामध्ये भरपूर वापरलेलं आहे, त्याच्यामुळे टेस्ट छान येते.
त्याच्यानंतर भेळपुरी आम्ही इथे बनवायला सांगितली. भेळपुरी पण छान असते. मी आधीच बोलले की मुरमुरे कमी आणि फरसाण जास्त असतो, त्याच्यामुळे भेळ पण खूप छान लागते. ह्या आजी, त्यांची सून आणि त्यांचा मुलगा असे तिघांमुळे मिळून दोन गाड्या आहेत. तर आजी ज्या गाड्यावर थांबते ती स्वतः भेळपुरी, panipuri, शेवपुरी बनवत असतात त्या. इथे बघा किती भरभरून शेव टाकली त्यांनी.
आजी आमची नंतर एक गाव. त्यांचं कसं भरपूर फरसाण वापर आणि बाकी ठिकाणी फक्त पिवळी.
तर आमची panipuri खाऊन झाली आणि आम्ही परत एक भेळपुरी सांगितली, कारण भेळपुरीची टेस्ट मी ह्यावेळेस पहिल्यांदा घेतली आणि मला ती खूपच आवडली आणि म्हणून आम्ही अजून एक ऑर्डर केली भेळपुरी. आजींनी आता घेतली भेळपुरी बनवायला. त्यात घेतले पहिले कुरमुरे घेतले, शेव टाकली आणि मग आता फरसाण टाकतील, कांदा टाकला, पाणी टाकलं चिंचेचं. त्याच्यानंतर ह्या चार चटण्या बनवून ठेवलेल्या आहे आजींनी खास भेळपुरीसाठी आणि पाणीपुरीसाठी. तिखट, गोड, मीडियम असे बनवून ठेवलेलं आहे. चिंचेचं पाणी आहे आणि अशापैकी असं सगळं एकत्र टाकलं आणि मस्तपैकी आता ते मिक्स करताय. आणि हे बघा आता हे प्लेटमध्ये दिल्यानंतर शेव जी टाकतील ते एकदम भरभरून टाकतील ते.
मी चार भेळच टाकलं होतं. पण यांची
आणि त्यांची घरगुती शेव असल्याने, फरसाण असल्याने त्याची टेस्ट पण खूप छान लागते.
अरे
तर तुम्ही नक्की विजिट करा इथे.
सुट्टे दे ना पैसे. फोन पे करा मग. सुट्टे करून आणू. हे बाई, माझ्याकडे सुट्टे नाही आहे. मी आता चिल्लर होती.
जरा जाऊ कुठं गेला आता.
तर भेळपुरी बघून तुमच्याही तोंडाला पाणी सुटले असेल, हो ना? तर एकदा नक्कीच ट्राय करा. बघा किती छान दिसते भेळपुरी. तर चला आम्ही भेळपुरीचा आनंद घेतोय मस्तपैकी.
आता
रेल्वे नाही भूत वाटलं.
लक्षला आम्ही आणलेलं नव्हतं, त्याच्यामुळे त्याच्यासाठी भेळपुरी किंवा panipuri घेऊन जाणं शक्य तर नव्हतं, म्हणून आम्ही इथून त्यांची भेळ घेण्याचं ठरवलं. आणि इथं ऑलरेडी ते वजनावर असं पॅकिंग करून ठेवतात. आणि इथून घेतली आम्ही 50 रुपयाची भेळ. तर इथली भेळ पण खूप छान आहे, प्रसिद्ध आहे आणि हे 20-30 वर्षापासून हे काम करताय, म्हणजे याचा अर्थ त्यांची क्वालिटी तशीच टिकून आहे.
पण त्यांचं म्हणणं काय बुवा, रेसिपी काही.
वाव, काय घनदाट झाडी दिसतायत वर, त्याच्यामुळे रस्त्यावर पूर्ण सावली आलेली आहे. नाशिकमधला हा कोणता एरिया आहे तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. वाव, अशा ठिकाणी बाईक राईड करायला किती छान वाटतंय, एकदम मस्त, पूर्ण सावली येते रस्त्यावर. आता आम्ही निघालोय घरच्या दिशेने. आमचे सर्व कामही झाली, पेटपूजाही झाली आणि आता आम्ही निघालोय घरी. तर आमच्या घरी जाणारा हा रस्ता आहे आणि जिथून घनदाट जंगल लागते. घनदाट म्हणजे असं नाही, तर रस्त्यावर भरपूर झाडे आहेत, जेणेकरून रस्ता पूर्ण सावलीत येतो आणि खूप छान वाटतं तिथून. आजचा vlog आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या vlogमध्ये. Bye bye.